बुलेटिनच्या सुरुवातीला महत्वाची बातमी पुण्यातनं. पुण्याच्या मावळ तालुक्यामध्ये मोठी दुर्घटना घडली आहे. कुंडमळा इथे इंद्रायणी नदीवरील एका जुना पूल हा कोसळला आणि तिथे 4 जणांचा बळी गेलाय. कुंडमळ्यामधील आणखी 2 ते 3 जण बेपत्ता असल्याची शक्यता आहे. आतापर्यंत एकूण 50 पर्यटकांना वाचवण्यात यश आलंय. त्यातील 8 जणांवर अतिदक्षता विभागात सध्या उपचार सुरू आहेत. इतर 32 जण किरकोळ जखमी आहेत. जखमींवर वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. रविवारी दुपारी 3:30च्या सुमारास ही संपूर्ण घटना घडली. रविवार असल्यामुळे या परिसरामध्ये पर्यटकांची मोठी गर्दी झालेली होती. तर हा जुना पूल असल्यामुळे वाहतूक बंद होती. मात्र काही तरुणांनी पुलावरून दुचाकी नेल्यामुळे ही घटना घडली आहे. दरम्यान या घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवरून संवाद साधलाय आणि या घटनेबाबतची माहिती जाणून घेतली आहे.
सरकारच्या निर्देशानुसार जे काही ऑपरेशन असेल ते चालवण्यात येणार आहे. आता जर आपण पाहिलं तर नदीचा प्रवाहसुद्धा वाढलेला आहे. वरच्या प्रमाणात बराचसा पाऊस, जोराचा पाऊस चालू झालेला आहे. त्यामुळे नदीचा प्रवाहसुद्धा फार मोठ्या प्रमाणे वाढलेला आहे आणि जो नदीचा प्रवाह आहे त्या प्रवाहाच्या नुसारच आपण ऑपरेशन चालू करणार आहोत. ज्या काही कॅज्युअलिटी असेल ते अशी शक्यता आहे की ते खालच्या बाजूला गेल्या असाव्यात, त्या अनुषंगानेच आपण ऑपरेशन चालू करणार आहोत. सरकारचा निर्देश जोपर्यंत आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण ऑपरेशन स्टार्ट करत नाहीत. थोड्या वेळातच सर्व यंत्रणा ह्या ठिकाणी उपस्थित होतील आणि शोध मोहीम सुरू करण्यात येईल.